मृत्यूलाही मात देईल असा त्याचा गनिमी कावा, झुकले नाहीत डोळे त्याचे, असा माझ्या शिवबांचा छावा, असा माझ्या शिवबांचा छावा. छत्रपती संभाजी राजांनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या रयतेसाठी, आपल्या मावळ्यांसाठी आणि आपल्या स्वराज्यासाठी आपल्या रक्ताचं पाणी केलं. त्यांनी या रयतेसाठी काय काय काबाड कष्ट सोसले किंवा त्यांनी कोणत्या मरण यातना झेलल्या याची जाणीव प्रत्येकाच्या हृदयात असलीच पाहिजे आणि ही माहिती प्रत्येक मावळ्याला असायलाच पाहिजे की आपल्या राजांनी मृत्यूनंतर काय काय हालापेष्टा सोसल्या. चला तर मग अशा या महान राजाला आपण मानाचा त्रिवार मुजरा देऊन संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर काय काय घडलं याविषयीची आपण एक पौराणिक कहाणी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. 11 मार्च 1689चा तो काळा दिवस, त्या औरंगजेबाने वळूद तुळापूर येथे संभाजीराजांचा हाल हाल करून ठार मारले. आधी त्या औरंग्याने शंभूराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली होती, संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली होती, त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला. त्यानंतर त्याने राजाला एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबाच्या आज्ञेवरनं त्याचा तो तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला. आतापर्यंत राजाचं शौर्य धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजाचा तो तुकडे तुकडे झालेला देह आपल्या सामावलेला पाहून जणू रडत होती. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचं सुद्धा हृदय पिळवटून गेलं होतं. राजाचं ते शौर्यानं भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यामध्ये मिसळत होतं. त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्या भीमा नदीत इंद्रायणीचंच पाणी देखील थरथरत होतं. आपल्या राजाचा म्हणजे शंभूराजाचा देह छिन्न विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता. ती सुद्धा खळखळून रडत होती. इतका शूर राजा, पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यापाशी जाण्याची कुणाचीही हिंमत होत नव्हती. तसं औरंगजेबाचा आदेशच होता. त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जरी शंभूराजाच्या शरीराला हात लावेल त्याचे देखील तेच हाल केले जातील जे राजाचे झालेले आहेत. औरंगजेबाने दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यातील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरथरत होती. रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यामध्ये पडून होते. आपल्या शूर आणि वीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू लागत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवन दान दिलं त्याच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हान करत होती. पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरामध्ये लपून बसले होते. पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली. त्या गावात राहणारी जनाबाई ही परटीन होती. ती परटिनीचं काम करत होती. ती पाटलाच्या घरी कपडे धुवायचं काम करून नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील पाटलाच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली. जेव्हा तिनं धुणं धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्तानं माखलेले तुकडे काठी पडलेले दिसले. तिला प्रथमतः कळलंच नाही की ते शूरवीर राजांचे तुकडे आहेत. तिला असे वाटले की एखाद्या मेंढराचे तुकडे असतील आणि ते पडलेले आहेत, कारण तिथं तिने जवळ जाऊन पाहिलं नव्हतं. कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हातीला आलं. तेव्हा तिनं ओरडून म्हटलं की माणसानं साऱ्या लाजा सोडल्या, आता अशी आतडी देखील पाण्यामध्ये सोडायला लागली. तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे आहेत, म्हणजे संभाजी राजाचे आहेत. काल औरंगजेबाने राजाचे तुकडे तुकडे करून या पाण्यात फेकले होते. तू तिथे जाऊ नकोस, नाहीतर औरंग्याची लोक येतील आणि तुला पकडून नेतील. त्या औरंग्याच्या भीतीमुळेच सारी लोक आज घरात दडून बसली आहेत. तू देखील घरी निघून जा. आपल्या संभाजी राजाच्या शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून खळखळा पाणी वाहू लागले. तशातच ती उठली आणि गावाकडे पळाली. ती दामाजी पाटलाच्या वाड्यात आली. आता सर्वत्र शंभूराजाच्या मृत्यूची बातमी पसरली होती. बघता बघता सर्व गावातील लोक पाटलाच्या वाड्याभोवती जमा झाले. आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते. प्रत्येकजण अश्रू गाळत होता. तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते. ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजाच्या लेकराचं रक्त हाडामासानं आपल्या गावात आलेलं आहे. ते असंच नदी किनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेले आहोत. या गोष्टीचं खूपच दुःख वाटत आहे.
गोरखनाथाचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंदा महार लांबूनच बोलला, तुमचं बोलणं खरं आहे. आपल्या शिवाजीराजांनी आपल्यावरती, आपल्या मुळाबाळावरती, आपल्या मुलखावरती केलेले उपकार का कमी आहेत? आज त्याच्या लेकराची आतडी अशी नदीच्या काठावर छिन्न विछिन्न अवस्थेत पडलेली आहेत. अरे लाजा बाळगा लाजा. आज त्याच्या लेकराची आतडी, कोथळा गाव शिवाराच्या बाहेर पडला आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावं हे शोभून दिसत नाही. तेव्हा तेथे असलेले दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही सर्व पाहताय ते खरं आहे. जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला सुद्धा वाटत आहे. पण करणार काय? गावाच्या सभोवताली 4-5 लाख मुघल सैनिकांनी तळ मांडलेला आहे. त्या बादशहाची ताकद खूप मोठी आहे. शंभूराजाचा रक्त मासाला कोणी शिवू असं त्याने फरमान काढलेलं आहे. तेव्हा एकानं म्हटलं, खरं आहे, कारण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेली आहेत, तर मग आपणच का पुढाकार घ्यावा? हे सारं ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले. भाकर तुकडा खाऊन सगळेजणच पडले होते. झोप तर तशी कुणालाही येत नव्हती. सगळेजण विचाराच्या गुंत्यामध्ये गुंतले होते. पण ती जनाबाई परटीन मात्र खूप जिद्दीची बाई होती. आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनानं पक्क केलं होतं. ती उठली नि सरळ पाटलिनीच्या वाड्यावर गेली. तिनं आजूबाजूच्या स्त्रियांना देखील गोळा केलं. शिवाजीराजे आणि संभाजीराजाविषयी गोष्टी काढून ती एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागल्या. राजाच्या ओळी गाऊ लागल्या. राजाच्या आठवणीने सगळ्यांचंच काळीज हेलावून गेलं. असे बोलता बोलता रात्र बरीच झाली होती, पण कुणीही आपापल्या घरी जाण्याची तयारीच दाखवत नव्हतं. आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये होती. तेव्हा त्या पाटलिनीनं मंदिरातील गोरखनाथ बुवांना बोलावून घेतलं. हे सारं पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तेथे येऊन पोहोचला. आपल्या हातातील काठी खाली ठेवली आणि दूर बसून एकटाच राहिला. थोड्या वेळाने जनाबाई परटीन बोलू लागली, जर आम्ही संभाजी महाराजांचं मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशाह करून करून आम्हाला काय करणार? गाव जाळेल इतकंच ना?
आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये धगधगती आग लागली होती. तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाचा प्रमाणे जर आपल्या आपल्या चावडीतील आणि नदी किनारी एखादं बेवारस जर शरीर आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे, असं शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. तेव्हा लांबूनच त्या गोविंदाने आवाज दिला आणि सांगितलं की इथे तर आपल्या शिवाजी राजाच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडले आहेत. हे बेवारस असले तरी सुद्धा मी उचलले असते आणि आज आम्ही मात्र सगळे नामर्दासारखे राजाच्या मुलाकडं पाहत बसलो आहे. ज्यांनी बांगड्या घातल्या आहेत, ज्या राजानं आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही, तिथं आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत आणि हातामध्ये स्त्रियांसारख्या बांगड्या घातल्या आहेत. हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू मायभवानी सळसळून आली. चला नदीकाठी आपल्या राजाचे तुकडे गोळा करूया, आपण आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊ. सर्वत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळभोर काळोख होता, पण त्यावेळी त्या सर्व लेकींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला. साऱ्या जणी आपापल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या. तो होणारा गलका दामाजी पाटलाच्या कानावर देखील आला. आतमध्ये झोपलेला पाटील गडबडीने बाहेर आला. तो आपल्या पत्नीस म्हणाला, कारभारीन बाई, हे काय चालवलं आहे? बादशाचं हे लक्षात जर आलं तर काय होईल हे तुम्हाला माहीत आहे का? तेव्हा पाटलीन म्हणाली, माझ्या शिवाजी राजाच्या लेकराचं मांस घारी गिधाड्यांना देण्यापरीस ते आपण आणलं तर काय वाईट होईल? असा गाव आणि असा जुलूम हवाच कशाला? सांभाळा तुमचं गाव आणि सांभाळा तुमचं घर, निघते मी. पाटलीन रागाने वाड्यातून बाहेर पडली. तिच्यासोबत जनाबाई परटीन सुद्धा होती आणि त्या वडू गावातील सर्व शक्ती होत्या. त्या सर्व बायका देखील झपाट्याने बाहेर पडल्या. त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझपा पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंदा सगळ्यांच्या पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोचले. सर्वत्र अंधार होता. शिवाय गावाभोवताली पडलेल्या बादशहाच्या फौजेची भीती सुद्धा होती. बायांनी पाठीमागं पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती. त्या पुरुष मंडळीमध्ये दामाजी पाटील देखील होते. आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक गाढ झोपी गेले होते. सर्व गावकरी दबकत दबकत त्या नदीच्या किनारी आले.
तिथे त्यांनी कुडाचा चुला पेटवला. मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले. राजाचे कान, बोटे, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये माझ्या राजाचे येथील मासाचे तुकडे, शरीराचे अवयव गोळा केले. त्या अंधारातच ते मासाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले आणि काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कुणी शेणकोट आणलं, कुणी लाकूड फाटा आणलं. दहनाची सर्व तयारी झाली. पण तेव्हा मात्र सर्व गावकऱ्यांना एकच प्रश्न पडला, राजाची चिता रचायची कोणाच्या जागेत आणि रचायची कुठे? दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते, पण त्यांनी त्यांची जमीन ही कोसभर अंतरावर होती. त्या जागेतून बादशहाचा तळ देखील अगदी जवळच होता. बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरत होते. सर्व गाव एकमेकामध्ये कुजबुजत होतं. लोकांची ही कुजबुज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला. गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडं त्यानं बोट केलं आणि म्हणाला, ही आम्हा महारांची वतनी जमीन, इथे आमच्या जमिनीत अग्नी द्या शंभूराजांना, आणि समजा पुढे जाऊन बादशहाच्या लोकांचं संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटात भुगऱ्या खाणारा राजा आपला शंभूराजा, हे आम्ही विसरूच शकत नाही. मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं. बादशहाची फौज आणि खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती, म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताठ्या पोरांना तिथे उभे राहून लक्ष ठेवायला सांगितलं. अचानक जर वैरी आला किंवा आक्रमण जर झालं तर त्यांना वेशीच्या बाहेरच आडवा गोफणीवाल्या दगडाने पाडा. प्राण गेले तरी चालतील, पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये. एकेकाला आडवा पाडा असं फरमान दिलं. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिलं. शंभूराजाच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडधडून पेटू लागली. त्या ज्वाळा त्या काळ्या कुट्ट आसमानाला भेदू लागल्या. सगळे गावकरी ढसाढसा रडत होते. स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या. लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते. अरे रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठं आलास रे पाखरा, अरे शंभूराजा. सर्वांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. तांबडं फुटायच्या आधीच चिता बुजवली गेली.
शंभूराजाची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी आले. शंभूराजाची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली. ते गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार यांचा मावस भाऊ. त्या जनाबाई परटीन, राधाई पाटलिनीचे, त्या गावातील लोकांचे आणि त्या गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. तो मरणारा औरंग्या फक्त मेला, पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.